तर बच्चू कडूंचा Mahaelgar Morcha आज दुपारी Nagpur च्या Butibori इथे पोहोचणार आहे आणि या मोर्चामुळे Wardha Nagpur रोडवरच्या वाहतूक मार्गामध्ये बदल करण्यात आलाय. आंदोलकांची मोठी संख्या पाहता वाहतुकीत बदल केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. आढावा घेतलाय Tushar Kohale यांनी.
I C R केंद्र हे Nagpur हैदराबाद महामार्गावर आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या रस्त्यावर वाहतूक असते. त्या पार्श्वभूमीवर जेव्हा Bacchu Kadu यांचं आंदोलन हे Nagpur शहर पोलीस हद्दीमध्ये येईल, अगदी आंदोलन स्थळाच्या जवळ येईल, तेव्हा मग वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी ही जी संपूर्ण वाहतूक आहे ही वाहतूक या जामठा चौकातनं एन सी आयकडे डावीकडे वळवण्यात येणार आहे आणि त्यानंतर ती मिहान डब्ल्यू बिल्डिंग मार्गे परत Nagpur शहराकडे वळती करण्यात येणार आहे. आपण त्या पार्श्वभूमीवर बघू शकतो की सध्या Bacchu Kadu यांचा जे मोर्चा आहे हा वर्धा जिल्ह्यामध्ये आहे, त्यामुळे तो अजून यायला बराच उशीर असल्यामुळे सध्या तरी वाहतूक सुरळीत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र एकंदरीत जर आपण बघितलं तर सुरक्षेच्या दृष्टीने देखील कसून चौकशी केली जात आहे, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी घेतली जात आहे. सोबतच राज्यभरातनं जे मोर्चेकरी आंदोलनस्थळी येत आहे आणि त्यांच्या वाहनाची चौकशी केली जात आहे. त्यामुळे निश्चितच जर का आपण बघितलं तर आपण दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे की या संपूर्ण मोर्चाच्या पार्श्वभूमीवर चोख असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. दिवाळीच्या आधी म्हणजे साधारण एक आठवड्याआधी जेव्हा काही Butibori च्या कामगारांनी आंदोलन केलं होतं आणि त्यामुळे मोठी वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागला होता, त्यामुळे मोठे प्रश्न उपस्थित झाले होते. आता या मोर्चाच्या निमित्तानं तसा प्रकार परत घडणार नाही याची पूर्ण खबरदारी Nagpur शहर पोलीस आणि Nagpur ग्रामीण पोलिसांकडून घेतली जात आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमणेसह Tushar Kohale, ABP Majha, Nagpur.